आषाढी एकादशी निमित्त पैठण येथील गोदावरी नदीत लाखो भाविक व वारकऱ्यांनी पवित्र स्नान करून नाथ समाधी मंदिराचे दर्शन घेतले. ज्या भाविकांना पंढरपूर येथे जाता येत नाही, असे भाविक पैठण येथील नाथांच्या समाधीच्या दर्शनासाठी येतात. या ठिकाणी SAMBHAJINAGAR, जालना, अहिल्यानगर जिल्ह्यातून येणाऱ्या भाविकांची गर्दी जास्त असते. आषाढी निमित्त भल्या पहाटेपासूनच वारकरी व भाविक विठुनामाचा जयघोष करत, टाळ मृदंगाचा गजर करत पैठणमध्ये दाखल झाले होते. त्यांनी गोदावरी नदीत पवित्र स्नान करून संत एकनाथ महाराज समाधीचे दर्शन घेतले. चांगला पाऊस पडू दे आणि बळीराजा आनंदित होऊ दे, असे साकडे नाथ महाराज चरणी भाविकांनी घातले. दरम्यान गोदा स्नानासाठी पहाटेपासूनच महिला, पुरुष भाविकांची मोठी गर्दी झाली होती. पैठणचे सर्व मुख्य रस्ते वारकऱ्यांच्या गर्दीने फुलून गेले होते. नाथ मंदिराबाहेर नाथ समाधीचे दर्शन घेण्यासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पैठण शहरात जवळपास 2 लाख भाविक हजर झाले होते. दरम्यान भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी नाथ मंदिर ट्रस्टतर्फे दर्शनासाठी सर्व सुविधा उपलब्ध करण्यात आल्या होत्या. पैठण पोलिसांनी नाथ मंदिरात, यात्रा मैदानात तसेच वाळवंटात कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला. पैठण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महादेव गोमारे परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. दरम्यान या गर्दीमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडला नसल्याचे महादेव गोमारे यांनी सांगितले. पैठण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महादेव गोमारे सर आपल्यासोबत आहेत. गोमारे सर, आपले SAMBHAJINAGAR Samachar चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आषाढी एकादशी आहे आणि या निमित्तानं आपण काय प्रतिक्रिया द्याल?
सर्वप्रथम मी संपूर्ण पैठणचे नागरिक, व्यापारी आणि जे ST महामंडळ आहे, जे फोर व्हीलर चालक आहेत, त्या सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो, ज्यांनी आमच्या आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि पैठण शहरामध्ये जवळपास 1.25 ते 1.5 लाख भाविकांनी आज इथं उपस्थिती दर्शवलेली आहे आणि त्यांचं सुखरूप दर्शन झालेलं आहे. यामध्ये आमचे DYSP साहेब गोरे साहेब, SP साहेब, ॲडिशनल मॅडम यांचं मोलाचं मार्गदर्शन याच्याखाली आम्ही हा पूर्ण चोख बंदोबस्त पार केलेला आहे आणि आमच्या सर्वांच्या नागरिकाचे सहकार्य आणि पोलीस प्रशासनाचे प्रयत्न यातून कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही आणि पूर्ण हे आषाढीची जी यात्रा आहे ते शांततेत पार पडली. याबाबत मी सर्व जनतेचे, व्यापाऱ्याचे परत एकदा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर आपले.